रमजान ईदच्या एक दिवस आधीच बीड जिल्ह्यातील एका मशिदीत स्फोट झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हा स्फोट घडवण्यापूर्वी आरोपीचा रील बनवतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. आतापर्यंत दोघांना अटक करण्यात आली असून पोलिसांकडून शांततेचं आवाहन करण्यात आलं आहे. गेवराई तालुक्यातील गडी माजलगाव रोडवरील अर्धमसला गावातील मशिदीत आज मध्यरात्री हा स्फोट झाला. मध्यरात्री अडीचच्या सुमारास जिलेटिन कांड्यांच्या साहाय्याने हा स्फोट घडवण्यात आला. यामुळे मशिदीची भिंत कोसळली. सुदैवाने स्फोटात कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेमुळे गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. या स्फोट प्रकरणी विजय गव्हाणे आणि श्रीराम सागडे यांना अटक झाली आहे. दरम्यान हा स्फोट घडवण्यापूर्वी आरोपींचा हातात जिलेटिन कांड्या आणि तोंडात सिगारेट घेऊन रील बनवतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. गुढीपाडवा आणि रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर हा स्फोट झाल्याने पोलिसांनी शांतता बाळगण्याचे आवाहन केले आहे. खबरदारीचा उपाय म्हणून गावामध्ये मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. बीपीएन ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.